नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मोकळा सुटसुटीत असा व्हेज पुलाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी या प्रमाणात बासमती राईस घेतला. सुरुवातीला हा राईस स्वच्छ निवडून घेतला. त्यानंतर एका बाउलमध्ये घालून दोन ते तीन पाण्याने तो स्वच्छ करून घेतला. त्यानंतर यातील पूर्ण पाणी निथळून घेतलं आणि आता यामध्ये तांदूळ पूर्णपणे बुडून वर येईल इतपत पाणी घातलं आणि आता यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी तांदूळ हा भिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे मी काही व्हेजिटेबल स्वच्छ धुवून कट करून घेतली. त्यामध्ये शिमला, गाजर, उभा चिरलेला कांदा, बटाटा तो सुद्धा साल काढून घेतला. त्यानंतर फ्रोझन मटार, फ्लावर, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स कट करून घ्या. आणि त्याचबरोबर फोडणीसाठी इथे काही खडे मसाले घेतले. त्यामध्ये लवंग आहे पाच ते सहा, काळी मिरी पाच ते सहा, दोन हिरवी वेलची, एक चक्रफूल, दालचिनीचे तुकडे आहे, तेजपानचे तुकडे करून घेतले. इथे लाल मिरची आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, एक चमचा जिरे आणि अद्रक लसणाची एक मोठा चमचा पेस्ट करून घेतली, म्हणजेच खलबत्त्यात थोडंसं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्टसुद्धा घेऊ शकता. आता फोडणीसाठी काय करायचं, गॅसवर पॅन किंवा कढई गरम करत ठेवली. तर आजचा जो पुलाव आहे तो मी पॅनमध्ये करून दाखवलेला आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. यामध्ये मी एक चमचा बटर आणि दोन मोठे चमचे तेल ॲड केलं, चांगलं मिक्स करून घेतलं. तेल बटर चांगलं गरम झालं की लगेच यामध्ये फोडणीसाठी जे खडे मसाले घेतलेले होते ते ॲड करायचे. बारीक गॅसवर हलकेसे खमंग असे परतून घ्यायचे. लगेच यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा. तर सुरुवातीला कांदा जो आहे तो सुद्धा हलकासा नरम करून घ्यायचा. तर आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा, जास्तही ब्राऊन रंगावर परतवायचा नाही. आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करूया आणि ती सुद्धा हलकीशी परतून घेऊया. अद्रक लसूण असं हलकंसं परतून घेतल्यामुळे यामधील जो कच्चा स्वाद असतो तो नाहीसा होईल. तर पहा, अद्रक लसूणसुद्धा हलकंसं परतून घेतलेलं आहे. कांद्याचा रंग अजिबात बदललेला नाही, असंच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडासा हिंगसुद्धा ॲड केला, चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे हिंगसुद्धा तेलामध्ये परतला जाईल. आणि आता यामध्ये एक एक करून जे व्हेजिटेबल्स आपण कट करून घेतलेले होते ते ॲड करायचे. तर यामध्ये तुम्ही तोंडली, बीन्स अशा भरपूर व्हेजिटेबल्स ज्या आवडत्या आहे त्या घालू शकता. तर इथे मी घरात उपलब्ध असणारे सर्व व्हेजिटेबल्स ॲड केले. आता हे सुद्धा तेलामध्ये हलकेसे परतून घेऊ.
आणि त्यानंतर आता गॅस बारीक करायचा, झाकण ठेवून आपल्याला हे तीस ते चाळीस टक्के व्हेजिटेबल्स शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत इथे आपण सुरुवातीला जो तांदूळ भिजत ठेवलेला होता त्यातील पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे. तर साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे, तांदूळसुद्धा व्यवस्थित असा भिजलेला आहे. तर पाणी मी पूर्णपणे निथळून घेतलं बघा. तसेच इकडे आपले व्हेजिटेबल्ससुद्धा व्यवस्थित असे कुक होत आहे. तर हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. तर भाज्या बघा कच्च्याच आहेत, पूर्णपणे शिजलेल्या नाही. तर यामध्ये आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने तांदळाच्या दुप्पट म्हणजेच एक वाटी तांदळासाठी दोन वाटी गरम पाणी ॲड करायचं. तर इथे मी बासमती राईस घेतला, त्या अंदाजानुसार दोन वाटी पाणी हे माझ्यासाठी परफेक्ट आहे. तर आता तुम्ही तुमच्या तांदळाच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी ॲड करा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड केलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून आता याला मी एक उकळ काढून घेणार आहे. तर बघा अशी खळखळ उकळ यायला लागली की लगेच यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि पाणी निथळून ठेवलेला जो तांदूळ आहे तो संपूर्ण ॲड करायचा आणि हलक्या हाताने चांगला मिक्स करून घ्यायचा. आता पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हा तांदूळ मध्यम आचेवर शिजवून घ्यायचा आहे. आणि हो, मध्ये मध्ये चेकसुद्धा करत राहायचा, जेणेकरून जर यामध्ये पाण्याची आवश्यकता असेल तर पाणी ॲड करा आणि पाणी ॲड करत असताना गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे मसाल्यांची जी चव असते ती आहे तशीच राहते. तर साधारणपणे पाच ते सात मिनिटांनंतर मी चेक केलं, तांदूळ बघा हलकासा फुललेला आहे, छान मोकळा सुटसुटीत दिसत आहे, परंतु पूर्णपणे यातील पाणी आटलेलं नाही. तर मी पुन्हा असं मिक्स करून घेतलं. तर यामध्ये मला काही पाण्याची आवश्यकता वाटली नाही. आणि दुसऱ्यांदा जेव्हा मी आणखी तीन ते चार मिनिटांनंतर चेक केलं तर इथे तांदूळ हा छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर व्हेजिटेबल्ससुद्धा चेक करून बघायचा, फ्लावर, बटाटा, वाटाणा, तर संपूर्ण व्हेजिटेबल चेक करून बघायचे. व्यवस्थित कुक झालेला असेल तर गॅस हा बंद करायचा आणि एक ते दोन मिनटं वाफ काढायची. यावर झाकण तसंच ठेवायचं, वाफेवरच हा तांदूळ छान असा मोकळा सुटसुटीत होतो. तर बघा इथे राईस आपला पूर्णपणे शिजलेला आहे, खाली तळाला लागलेला सुद्धा नाही. राईस हातात घेऊन चेक करायचा, पूर्णपणे स्मॅश होत आहे, म्हणजेच राईस पूर्णपणे शिजलेला आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली तर बघा मस्त मोकळा सुटसुटीत आपला हा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. यामध्ये जास्तीचे कुठलेही मसाले ॲड केलेले नाही, खडे मसाले, व्हेजिटेबल्स आणि राईस इत्यादीचाच वापर केलेला आहे. तर नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.